महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या जयंतीच्या निमित्तानं एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राशिवडे येथील ग्रामपंचायतीच्या पटांगणामध्ये महाराष्ट्र राज्याचे नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. विविध विकास कामांचं उद्घाटन आणि प्रकाशराव आबिटकर यांचा भव्य नागरी सत्कार माननीय नाम खासदार धैर्यशील मानेसाहेब, माननीय आमदार सदाभाऊ खोत यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की या सत्कार सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा.
त्या सोहळ्याच्या निमित्तानं ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय जालंधर पाटील सरांचा वाढदिवसी आम्ही त्या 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 ठिकाणी आदरणीय मंत्री महोदयांच्या हस्ते आम्ही त्या त्या दिवशी त्यांचा सत्कार करतो.
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता राशिवडे ग्रामपंचायतीच्या पटांगणामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.